प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस आणि त्यांच्याच दावणीचा वजीर हा सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. तुषार दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
कबीराला घेऊन आलो.
आणि कुणावर नियोजन आहे कबीराचं?
आज गुले पाटलांच्या सुंदरबर.
गुले पाटलांच्या सुंदरवर, त्यांच्याच भागातलं मैदान.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका अशी ज्या बैलाची ओळख आहे असा वायकरांचा सिकंदर 8181 हा सुद्धा घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
समाधान लक्ष्मण गायकवाड.
गाव?
पिंपळे सौदागर.
पिंपळे सौदागर. आज कोणाला आणलंय?
बादशाह.
बादशाह. कसं नियोजन आहे बादशाचं?
घरचीच गाडी आहे.
बादशावर कोण पळणार आहे?
बादल.
बादल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
पिंपळे सौदागरकरांचा बादल सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रतीक बोडरे.
गाव?
लोणंद वाघोशी.
लोणंद वाघोशी. लय लांब ना आलाय. आज कोणाला घेऊन आलाय?
आज वाघोशीकरांचा शंभू the boss.
वाघोशीकरांचा शंभू the boss. कसं आहे नियोजन शंभूचं?
नियोजन आज मुळशीचा हंबीरराव 0909 त्यांना दिला बैल आपण आज.
हंबीरराव बरोबर पळणार आहे का? त्यांच्याच भागातलं मैदान.
त्यांच्या भागातलं मैदान आहे, त्या झाला पैरा. बघू आता गाडी कशी पळते काय ते.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
समीर काईनकर.
गाव आपलं?
पेन.
पेन. लय लांब ना आलाय. किती वाजता निघालेला?
3 वाजता निघाला.
आणि किती वाजता पोहोचलाय काय?
इथे 8, 7:30 पर्यंत पोहोचलो.
खूप लांबनं प्रवास करून आला. कोणाला आणले आज?
शिवा आणि मल्हार.
हा शिवा.
हा शिवा आहे, तो मल्हार आहे.
आणि तो मल्हार. कसं नियोजन आहे काय?
नियोजन काकांचं सर्व.
घरचीच गाडी पळणार?
घरचीच गाडी पळणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं अक्षय लांडगे.
गाव आपलं?
चांदखेड.
चांदखेड, तालुका?
मावळ.
मावळ भागातलंच मैदान आहे आज.
हा, जवळ.
कोणाला घेऊन आलाय?
आपलं लक्ष आहे.
लक्ष्या. जामखेडकरांचा.
चांदखेडकरांचा.
चांदखेड.
हो.
कसं नियोजन आहे?
ते नियोजन आमचे माने मामा म्हणून आहे घरी. तेच करतात, त्यांनाच माहिती. त्यांनी आम्हाला बैल घेऊन पाठवले ना.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शरद शिंदे.
गाव आपलं?
लोणावळा.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज लोणावळा एक्सप्रेस हरण्याला घेऊन आलो.
हरण्या, लोणावळा एक्सप्रेस हरण्या. कसं नियोजन असणार आहे हरण्याचं?
सिकंदर 8181.
सिकंदर 8181. म्हणजे आत्ता त्या खटावच्या 9-12ला गाडी पळालेली, तीच गाडी आज मैदानात परत पळणार.
हां. परत पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सौरभ पाटोळे.
गाव आपलं?
धर्मपुरी.
धर्मपुरी, तालुका?
माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस. लय लांब आलाय. कोणाला आणलाय आज?
रायफल आणलाय.
रायफल. कसं नियोजन आहे रायफलचं आजचं काय?
नियोजन आहे इथलाच, पुणे जिल्ह्यातलाच बैल आहे.
पुणे जिल्ह्यातलं, भागातलं, बागावतलं.
पुणे भागातला हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
युवराज खोमने.
गाव आपलं?
बारामती.
बारामती. आज कुणाला घेऊन आलाय?
कृष्णा.
कृष्णा. कसं नियोजन आहे कृष्णाचं आजचं?
मित्रांनी केले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विनोद मतकर.
गाव आपलं?
बारामती कोराळे.
बारामती कोराळे. आज कुणाला घेऊन आलाय? मथुर. कोराळेकरांचा मथुर. कोणावर नियोजन आहे?
डोंजेचा शंभू.
डोंजेकरांचा, म्हणजे ह्या भागातलं मैदान आहे त्यांचं.
हो.
डोंजेकरांच्या शंभूवर पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सचिन दिघे.
गाव आपलं?
कोंडूर.
कोंडूर, भागातलंच मैदान.
हो.
आज कोणाला घेऊन आलाय?
माऊली.
कोंडूरकरांचा माऊली सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन असणार आहे माऊलीचं?
भावाने केलेलं नियोजन.
मावाने केलेलं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कालिदास पवार.
गाव आपलं?
गुणवरे.
गुणवरे. आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
शंभू.
गुणवरेकरांचा शंभू सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन आहे शंभूचं?
चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव सूरज दुधावडे.
गाव आपलं?
आम्ही खोपोलीवरून आलो खाली.
खोपोलीवरनं. कधी, किती वाजता निघालेला काय?
आम्ही सकाळी 5 वाजता निघालो.
5 वाजता. आणि किती वाजता दाखल झालाय मैदानात?
इथे आम्ही पोचलो 7पर्यंत पोचलो.
7पर्यंत. आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
ते घरचा साज आहे, गोट्याने रुद्रा.
हा गोटे आहे का? आणि हा रुद्रा. कसं नियोजन आहे का घरचीच गाडी पळव?
गाडी बोलवणार आहे.
खूप लांब आलाय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
परमेश्वर शिंदे.
गाव आपलं?
बावधा, मुळशी.
मुळशी बावधन, भागातलंच मैदान आजचं.
हा, जवळचं मैदान आहे.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल बावधानकरांचा.
बावधनकरांचा रायफल सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. कसं नियोजन आहे?
आपला ड्रायव्हर आहे मनोज सेलांग म्हणून, त्यांनी नियोजन केले.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ओंकार बुलकोडे.
गाव आपलं?
दारवली, मुळशी.
मुळशी भागातलंच मैदान आहे. आज कुणाला घेऊन आलाय?
आज बेरे आणला आपला.
बिर्या.
हां, बेरा.
कोणावर नियोजन आहे बिर्याचं?
आज काना म्हणून बैल आहे गावाल्यांचा, त्यांच्यासोबत नियोजन आहे.
सुसगाववाल्यांचा, म्हणजे भागातलंच मैदान, भागातलंच पायरा. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार. नाव सांगा तुमचं.
आदित्य वाघोले.
आदित्य वाघोले. गाव आपलं?
मावळ ए दारुमरे.
मावळदा रुमले. आज कुणाला घेऊन आलाय?
मार्तंड.
मार्तंड. कसं काय नियोजन असणार आहे मार्तंडचं?
इथलंच गोर आहे मात्रेवाडीचा.
मातीकरवाडीचा गोरा.
गोर आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
दिनेश विजय सावंत.
गाव आपलं?
मावळ.
मावळ. भागातलंच मैदान. आज कुणाला, मोन्याला घेऊन आलाय आज?
हा.
कसं असणार आहे नियोजन मोन्याचं?
चाळीसगावचा सोने.
मोन्या आणि सोन्या.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद भाऊ.
दादा नमस्कार. नाव सांगा तुमचं.
अथर्व आमले.
गाव आपलं?
घोटावडे. घोटावडे आमलेवाडी.
गावचंच मैदान. आज कोणाला घेऊन आलाय?
चिमण्याला.
चिमण्या. कसं असणार आहे नियोजन चिमण्याचं?
हा, 10 काय करायची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नवनाथ कावळे.
नवनाथ कवळे, शिरवळ. आज संग्रामला घेऊन आलाय. कसं नियोजन असणार आहे संग्रामचं काय?
नियोजन गावातलंच बैल आहे.
म्हणजे शिरवळच्या भागातलं?
हा, शिरवळ.
कोणावर नियोजन आहे?
बुट्टी.
बुट्टी. गावचा साज पाळणार आहे आज.
हो, गावचा पाळणार.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शाहरुख मुलाने.
गाव आपलं?
कुळकजाई.
तालुका?
कुळकजाई, दहिवडी मान, सातारा.
लय लांब आलाय.
हो, लांब आलो.
आज कोणाला घेऊन आलाय?
आमचा चतुर्थ हिंद केसरी शंभू.
शंभू. कसं असणार नियोजन शंभूचं आजचं?
नियोजन इथंच आपलं गाववाले आहेत, त्यांना दिलाय बैल.
घोटवडे.
हो, घोटवड्याच्या.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
समीर साळुंके.
काय?
समीर साळुंके.
समीर साळुंके. गाव आपलं?
इथलंच, मुळशीतला.
मुळशी. आज कुणाला घेऊन आलाय?
राजा.
हा?
राजा.
राजा. आणि तो?
मारी.
मारी. कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी? घरचीच गाडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
पहिलवान सनी करचे, फलटण.
फलटण. आज कोणाला घेऊन आलाय?
इंद्राला आलो घेऊन.
फलटणकरांचा इंद्रा सुद्धा या घोटवडे मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे?
नाही, मित्राला दिलाय आपल्या घोटावड्यातल्याच मित्राला दिलाय.
पलीकडचा बैल आहे ते?
नाही, बैल नाही अजून आला, मित्राला दिलाय आपल्या.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
बोला, नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सौरभ पुंडलिक शिंदे. बाबाच्या मालकाचं नाव सुदाम शेठ पावले, मुंबई कर्जत.
मुंबई कर्जत. आज कुणाला घेऊन आलाय? बाबाला?
बाबाला घेऊन बाबा हिंदवी.
कसं काय नियोजन असणार आहे बाबाचं आजचं?
आजचं नियोजन आहे आमच्या पायऱ्या दुसरा आहे, घरची गाडी आहे नियोजनला.
बाबा कोण पाळणार आहे दुसरा?
वजीर आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विकास वावर.
गाव आपलं?
खेड शिवापूर.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज तेजा आणलाय.
तेजा. कसं काय नियोजन असणार आहे तेजाचं?
तेजा मोरा बरोबर.
मोरा.
चिंचवडी.
शिंदेवाडीचा.
चिंचवडी.
हिंजवडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश कांबळे.
गाव आपलं?
शिरवा.
शिरवळ. आज कुणा कोणाला घेऊन आलाय?
आज बुट्टी आणली आहे.
बुट्टी.
आणि शिरवळ शिंदेवाडीकरांचा बादल.
बादल. बुट्टीचं कसं नियोजन आहे?
बुट्टीचं नियोजन आहे आपल्या शिरवळचा संग्राम.
गावातलाच पायरा आहे, गावचाच साज पाळणार आहे आज. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संतोष बेगडे.
संतोष बेगडे. गाव आपलं?
पुनावळे मुळशी.
पुनावळे मुळशी. आज भागातलंच मैदान.
भागातलं.
का आज कुणाला घेऊन आलाय?
तेजाला.
तेजा. कसं असणार आहे नियोजन तेजाचं?
थोपटेवाडीचा कन्हैया आहे आज.
थोपटेवाडीकरांचा कन्हैया. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, 916 वजीर सुद्धा या घोटवडे मुळशी मैदानात दाखल झालेला आहे.